नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 10 जिल्ह्यातील विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आता जिल्ह्याच्या अंतिम आणेवाऱ्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की तुमच्या जर जिल्ह्याची अंतिम आणेवारी म्हणजे सीसीचा जो काही पीक विमा असतो तो अंतिम आणेवारीच्या आधारावरच येत असतो आणि तुमच्या जर गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा जर कमी आलेली असेल तर तुम्हाला 100% पीक विमा भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे काय पोस्ट हार्वेस्टचा डेटा जो असतो ते आता जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत जाहीर करण्यात आलेला आहे आणि विमा कंपन्यांना सुद्धा ही संपूर्ण माहिती पोहोचवण्यात आलेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील तालुकानिहाय व गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील तालुकानिहाय व गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49.25 पैसे आहे. सेनगाव तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 49.53 पैसे आहे. कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची अंतिम आणेवारी 44.89 पैसे आहे. वसमत तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 47.70 पैसे आहे. ही झाली हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी आणि एकंदरीत जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी बघूयात. नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील 88 गावांची अंतिम आणेवारी 47 पैसे. अर्धापूर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48.33 पैसे. कंधार तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. लोहा तालुक्यातील 127 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. याचबरोबर भोकर तालुक्यातील 177 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. मुदखेड तालुक्यातील 55 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. हदगाव तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे. हिमायतनगर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. किनवट तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47.60 पैसे. माहूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. देगलूर तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे. मुखेड तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. बिलोली तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47. याचबरोबर नायगाव तालुक्यातील 89 गावाची अंतिम आणेवारी 48. याचबरोबर धर्माबाद तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 49. याचबरोबर उमरी तालुक्यातील 62 गावाची अंतिम आणेवारी 49. एकंदरीत नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. उमरगा तालुक्यातील 96 गावाची अंतिम आणेवारी 48.30 पैसे. लोहारा तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. भूम तालुक्यातील 93 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. परांडा तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. कळंब तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेली आहे. आणि वाशी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. आणि एकंदरीत धाराशिव जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 230 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. आष्टी तालुक्यातील 177 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. पाटोदा तालुक्यातील 107 गावाची अंतिम आणेवारी 47.48 पैसे. वडवणी तालुक्यातील 49 गावाची अंतिम आणेवारी 47.10 पैसे. शिरूर तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. गेवराई तालुक्यातील 192 गावाची अंतिम आणेवारी 47. आंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची अंतिम आणेवारी 46. केज तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 47. माजलगाव तालुक्यातील 116 गावाची अंतिम आणेवारी 46. धारूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. परळी वैजनाथ तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 47.5 पैसे. आणि एकंदरीत बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 154 गावाची अंतिम आणेवारी 47. पैठण तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 46. फुलंब्री तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 46. वैजापूर तालुक्यातील 164 गावाची अंतिम आणेवारी 43. गंगापूर तालुक्यातील 222 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. खुलताबाद तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. सिल्लोड तालुक्यातील 132 गावाची अंतिम आणेवारी 42. कन्नड तालुक्यातील 202 गावाची अंतिम आणेवारी 46. याचबरोबर सोयगाव तालुक्यातील 84 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. आणि एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील 151 गावाची अंतिम आणेवारी 47. याचबरोबर बदनापूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 45.97 पैसे. भोकरदन तालुक्यातील 157 गावाची अंतिम आणेवारी 44.24 पैसे. जाफराबाद तालुक्यातील 101 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे. परतूर तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47.08 पैसे. मंठा तालुक्यातील 117 गावाची अंतिम आणेवारी 46.43 पैसे. याचबरोबर अंबड तालुक्यातील 138 गावाची अंतिम आणेवारी 138 गावाची अंतिम आणेवारी 49.09 पैसे. घनसावंगी तालुक्यातील 118 गावाची अंतिम आणेवारी 48.48 पैसे. आणि एकंदरीत जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे लातूर. आणि लातूर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे. त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47.06 पैसे आहे. औसा तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे आहे. रेणापूर तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे आहे. उदगीर तालुक्यातील 99 गावाची अंतिम आणेवारी 43 पैसे आहे. जळकोट तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आहे. अहमदपूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आहे. याचबरोबर चाकूर तालुक्यातील 85 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे आहे. निलंगा तालुक्यातील 162 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. देवणी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील 148 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आणि एकंदरीत जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, पूर्णा तालुक्यातील 94 गावाची अंतिम आणेवारी 48.69 पैसे, पालम तालुक्यातील 80 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची अंतिम आणेवारी 48.15 पैसे, याचबरोबर मानवत तालुक्यातील 53 गावाची अंतिम आणेवारी 48.13 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे, याचबरोबर जिंतूर तालुक्यातील 169 गावाची अंतिम आणेवारी 48.90 पैसे आणि एकंदरीत जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून संपूर्ण परभणी जिल्ह्यातील 9ही तालुक्यातील अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, ही झाली मराठवाड्यातील संपूर्ण 8 जिल्ह्याची अंतिम आणेवारी. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा आणि मोठा जिल्हा बुलढाणा आणि संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. ज्यामध्ये नांदुरा तालुक्याची 44 पैसे, जळगाव जामोद 45, मलकापूर 46, बुलढाणा 47, मेहकर 47, खामगाव 47, शेगाव 47, मोताळा 47, संग्रामपूर 47, चिखली 48, देऊळगाव राजा 48, लोणार 48, सिंदखेड राजा 48 आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील 1420 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर शेवटचा 10वा जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील 48, वाशिम तालुक्याची अंतिम आणेवारी 48, मालेगाव 49, रिसोड 47, मंगरुळपीर 47, कारंजा 48, मानोरा 48 आणि एकूण वाशिम जिल्ह्यातील 793 गावाची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून संपूर्ण अंतिम आणेवारी 48 पैसे काढण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण 10ही जिल्ह्याची अंतिम आणेवारी संपूर्ण जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैसे पेक्षा कमी काढल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील तालुक्यातील त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील व त्या तालुक्यातील गावातील संपूर्ण अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आकडेवारी सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला.
हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.